नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या याद्या लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही यादी डाउनलोड करू शकता आणि यामध्ये तुमचं नाव देखील चेक करू शकता. आता पहिली यादी जी आहे ती आलेली आहे. काही काही जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. कशा पद्धतीने ही यादी डाउनलोड करता येईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. त्यासाठी काय करा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशा प्रकारच्या माहिती संदर्भात आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच येणारी नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर असेल किंवा इतर कुठलंही ब्राउझर असेल त्या ब्राउझरमध्ये जाऊन तुम्हाला गुगल टाईप करायचा आहे आणि गुगलवर आल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचा आहे धुळे महानगरपालिका किंवा धुळे कॉर्पोरेशन. ज्यावेळेस तुम्ही धुळे कॉर्पोरेशन सर्च करणार त्यावेळेस तुमच्याकडे अशा पद्धतीचं पेज ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला तर सेकंड नंबरला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा टॅब दिसेल. या टॅबवर क्लिक केल्यानंतर धुळे महानगरपालिकेचा तुमच्याकडे अशा पद्धतीचा एक पेज ओपन होईल. या ठिकाणी वॉर्ड नंबर नुसार या ठिकाणी याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे ती अतिशय स्लो चालते. एखाद्या वेळेस तुमच्या मोबाईलवर देखील चालणार नाही. तुम्हाला वारंवार या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे आणि चेक करत राहावं लागणार आहे की ही साईट जोपर्यंत पुढे सरकत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे. सध्या मित्रांनो धुळे कॉर्पोरेशनची यादी जी आहे ती ऑनलाईन ऑफिशियल वेबसाईटवर त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे, त्यामुळे आपण धुळे महानगरपालिकेची यादी दाखवत आहोत, प्रसिद्ध झालेली आहे म्हणून. परंतु मित्रांनो, आता हे जे या ठिकाणी डाउनलोड अशा पद्धतीचा ऑप्शन आपल्याला मिळत आहे, या ठिकाणी येऊन आपण डाउनलोड करू शकता. परंतु मित्रांनो, मी ही तुम्हाला डाउनलोड करून दाखवू शकत नाही, कारण की या ठिकाणी सर्व आपल्या ज्या बहिणी आहेत, माता आहेत, त्यांच्या पर्सनल डिटेल असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारे धुळे महानगरपालिकेनं खबरदारी घेतल्या नसल्यामुळं मी या ठिकाणी तुम्हाला ओपन करून दाखवू शकत नाही. पण तुम्हाला तुमची जर तुम्ही जर धुळे महानगरपालिकेअंतर्गत येत असाल तर तुम्ही या ठिकाणी येऊन वॉर्ड नंबरनुसार डाउनलोड करून पाहू शकता. कारण की मित्रांनो, यामध्ये सर्व पर्सनल डिटेल्स आहेत, अकाउंट नंबर आहेत, आधार नंबर आहे, मोबाईल नंबर आहे, सर्व गोष्टी या ठिकाणी पीडीएफ मध्ये पाहायला मिळतील. जर मित्रांनो तुम्ही इतर जिल्ह्यामधून रहिवासी असाल तर समजा तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगू शकता. तुमच्या जिल्ह्याबद्दल अशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध झाली असल्यास तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून नक्की शेअर केली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय गरजेचं होतं. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहिती संदर्भात आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.